जय शिवराय, जय शंभूराजे. आज आहे 4 जून, नॅशनल SAFE डे. 4 जून हा दिवस अमेरिकेत एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून ओळखला जातो. नॅशनल SAFE डे हा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस जबाबदारीने शस्त्रधारणा करण्याचा आणि घरात बंदुका सुरक्षित ठेवण्याच्या गरजेची आठवण करून देतो, विशेषतः जिथे लहान मुले राहतात अशा घरामध्ये. नॅशनल SAFE डे ही एक अशी संधी आहे जी आपल्या दुर्लक्षामुळे होणाऱ्या दुर्घटनांना पुन्हा होण्यापासून थांबवू शकते. जनजागृती, शिक्षण, सुरक्षेच्या उपाययोजना याद्वारे हा दिवस लहान मुलांचे प्राण वाचवण्याची ताकद बाळगतो. नॅशनल SAFE डेची सुरुवात दुःखद पण प्रेरणादायक घटनेतून झाली. ही दिनविशेष लहानगी ब्रुकलिन माय मोहलर हिच्या आठवणीप्रमाणे पाळला जातो, जिला एका असुरक्षित बंदुकीमुळे आपला जीव गमवावा लागला. या हृदयद्रावक घटनेनंतर the Brooklyn माय मोहलर फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. हे संस्थान आज अमेरिकेत बंदूक सुरक्षेसाठी लोकांना जागरूक करत आहे आणि शैक्षणिक उपक्रमाद्वारे समाजामध्ये बदल घडवून आणत आहे. SAFE या शब्दाचा अर्थ आहे सिक्युअर ऑल फायरआर्म्स इफेक्टिव्हली, म्हणजे सर्व शस्त्रास्त्र प्रभावीपणे सुरक्षित ठेवणे. या दिवसाचं उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक बंदूकधारकाला एक सोपा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारायला लावणं आहे: तुमचं शस्त्र सुरक्षित ठेवली आहेत का? हा प्रश्न कोणत्याही राजकारणाशी संबंधित नाही, तर आपल्या मुलाच्या सुरक्षिततेशी निगडीत आहे. याचा उद्देश म्हणजे अशा दुर्दैवी आणि टाळता येण्याजोग्या घटना पुन्हा घडू नयेत. दरवर्षी असंख्य लहान मुले चुकून बंदूक चालवून स्वतःला किंवा दुसऱ्याला इजा करतात किंवा जीव गमावतात. ही अत्यंत वेदनादायक आणि टाळता येणारी परिस्थिती आहे. जर बंदुका लॉक करून, अनलोड करून, गोळ्यांपासून दूर ठेवण्यात आल्या तर अशा घटना सहजपणे टाळता येऊ शकतात. The Brooklyn my Mohler foundation या कार्यामध्ये आघाडीवर आहे. ही संस्था बंदूक सुरक्षेसाठी विषयी जनजागरूकता करते, बंदूक लॉक वितरित करते आणि समाजामध्ये संवाद निर्माण करते. 4 जून रोजी दररोज आपण एक पाऊल पुढे टाकायला हवे, केवळ स्वतःसाठी नाही तर आपल्या मुलांसाठी. बंदूकधारक असो की नसो, सुरक्षिततेचा संदेश पसरवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. शाळा, समाज, डॉक्टर आणि शासन सर्वांनी मिळून ही चळवळ पुढे नेण्याची आहे. शेवटी एवढंच म्हणता येईल की नॅशनल SAFE डे हे केवळ दिनविशेष नसून ती आपल्या सामूहिक जबाबदारी आहे. एक असा संकल्प आहे जो आपल्याला जाणीव, कृती आणि सुरक्षिततेकडे घेऊन जातो. ब्रुकलिनच्या आठवणीतून प्रेरणा घेऊन अशा दुर्घटना पुन्हा होणार नाहीत याचे आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. 4 जून हा असा दिवस असू द्या की जिथे जागरूकतेकडून कृती घडते आणि कृतीतून प्रत्येक मुलांसाठी सुरक्षितता निर्माण होते. धन्यवाद. जय भवानी.